मित्रांनो, सध्या आपण एका फुलाच्या शेतात आहे. सध्या शेतकरी वर्ग आधुनिक शेतकरीकडे वळत चाललेला आहे. छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा शेतकरी अ, काहीतरी वेगळं करण्याच्या प्रयत्नात आहे. मार्केटला कसा आपला माल चांगला जाईल याच्या हिशोबाने तो शेती करून अ, सर्वसामान्यांना काहीतरी चांगलं देण्याचा तो प्रयत्न करतोय. मग ती शेती फळभाज्या असू द्या की कडधान्य असू द्या की फुलशेती असू द्या, कुठलंही क्षेत्र घ्या, कु- कुठलंही पीक घ्या, मात्र शेतकरी हा त्याचं पीक सर्वसामान्यांपर्यंत चांगलं पोचवणं पोहोचवण्याचं काम करतोय. अशातच आपण सध्या जी माझ्या पाठीमागे फुलाची शेती तुम्ही बघताय, अं, ही शेती आहे बिजली आणि एका साईडला झेंडूची. तर अं, या शेतीमध्ये सध्या चांगलं न- चांगलं फूल याला लागलेलं आहे, माल चांगला धरलेला आहे. ही शेती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील kannad तालुक्यामध्ये shivrai गावात आणि सध्या शेतकरी या ठिकाणी आपल्यासोबत आहे. त्या शेतकऱ्यांकडनं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने या बिजलीची शेती आणि शेवंतीची शेती शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, या शेतीच्या माध्यमातून अं, कसा त्याला उत्पन्न मिळेल आणि अं, थोडक्यात न- जी रोगराई असेल त्याच्यावरती येणारी त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. कारण की याला संगोप म्हणजे लावल्यापासून त्याचं संगोपन करण्यापर्यंत आणि त्याचे फुलं निघेपर्यंत जवळपास याला भरपूर कष्ट आहे. मात्र मार्केटला ज्यावेळी आपण फुलं घेऊन जातो त्यावेळी याला माव अ, म्हणजे त्यावेळी याला भाव कमी मिळतो. त्याच्यामुळे शेतकरी कुठे कुठेतरी अ, नाराज होतो आणि त्याचा न- जो खर्च केलेला जो पैसा आहे तो देखील त्याच्या माध्यमातून निघत नाही, म्हणून शेतकरी कुठेतरी खचला जातो. थोडक्यात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
मी अशोक दिगंबर मुठे, राहणार shivrai, तालुका kannad, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मी या तीस एकर गुंठ्यामध्ये तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ मी फुल शेती केलेली आहे. दहा गुंठे बिजली आणि वीस गुंठे मी झेंडूचे रोपं लावलेले आहे. झेंडूचे रोपं लावून जवळजवळ या रोपाला आता दोन ते अडीच महिने पूर्ण होत आहेत. तर ते फुलं आता दुसऱ्या तिसऱ्या तोडणीसाठी चालू झालेलं आहे. आज हार्वेस्टिंग माझी चालू आहे. तर हार्वेस्टिंग करत असताना समजा मी छोटे छोटे रोपं, एक तर पहिले रोपच उपलब्ध होत नव्हते. मग मी बिजलीचं रोप आहे तर ते गणोरी तिथून एक रोपवाटिकेतून आणलं. त्याच्यानंतर झेंडूचे जे रोपं होते आपले तर ते मुंडवाडी या ठिकाणून नर्सरी आहे मुंडवाडी किंवा आमच्या गावामध्येच एक अ, आनंद रोपवाटिका आहे. या दोन रोपवाटिकामधून मी थोडे थोडे रोपं तयार करून, कारण की माझं काय झालं तर मला बटाटे लावायचे होते, परंतु त्या बटाट्यामध्ये सुद्धा पुरत नाही. तर त्याच्यामुळे मग मला असं एक मित्र भेटला की त्यांनी सांगितलं मग बटाटे लावल्यापेक्षा तुम्ही काहीतरी फुलशेतीकडे वळा. मग मी त्याचं ते घेतलं, पण त्यावेळेस माझं एकदम लावण्याचं मन झालं, परंतु रोप उपलब्ध होत नव्हते, कारण रोप हे घरचं नसतं. तर मग मी तीन चार नर्सऱ्यांना कॉन्टॅक्ट करून करून मी त्यांच्याकडून रोप उपलब्ध करून घेतले आणि मग ही फुलशेतीला सुरुवात केली. परंतु आता फुलशेतीला माझ्या जवळजवळ अडीच महिने पूर्ण होत आलेले आहे. दीड दोन महिन्यानंतर समजा लावल्यानंतर एक सव्वा दीड महिन्यामध्ये याला फुलाला येणं चालू झालं. तेव्हा पण माझं आता तिसऱ्या तोडणी ह्या फुलाची चालू आहे.
पहिल्या तोडणीला मला जवळजवळ एक क्विंटल हा माल निघाला होता. आता जवळ दीड क्विंटल निघाला. आता जवळ दोन तीन क्विंटल माझा माल आता म्हणजे फुलं निघणार आहे ह्या तोडणीसाठी. तिसऱ्या तोडणीत माझे एवढं माल निघणार आहे. परंतु आता काय होतं, इथं आपण फुलं तोडतोय पण मला याचे विकण्यासाठी इथं कुठं मार्केट उपलब्ध नाही आहे. तर याच्यामुळे मला संभाजीनगर ठिकाणी जावं लागतं. तर आता तोडायचे, रात्री चार वाजता घेऊन हे फुलं जावं लागतं आहे. तर त्याच्यामुळे काहीतरी हे पाहिजे. आणि रोप लावत असताना मी छोटे छोटे रोप म्हणजे एक वीस बावीस दिवसाचे रोपं तयार करून आणले तिथून. त्याच्यानंतर लावले. त्याच्यानंतर चार बाय चारची सरी पाडली मी. चार बाय दीडवर त्याची लागवड केली. तिथून त्याला मग मेहनत घेतली एक म्हणजे दीड दोन महिने त्याला खत टाकलं, त्याला औषधी फवारणी, बुरशीनाशक, बुरशी येते, काही कीटक राहतात, काही आळे तणनाशक, म्हणजे सगळ्यांची फवारणी करून निंदणी खुरपणी करून सगळं म्हणजे त्याला व्यवस्थित संगोपन करावं लागतं झाडांचं. ते करून आता कुठं ते फुलं व्यवस्थित चालू झाले. परंतु ते चालू झाल्यानंतरही आज इथं मार्केट नाही आहे. शेतकरी खूप कष्ट करतोय, तर कष्ट प- पिकवतो, सगळं करतोय, परंतु त्याला माल विकवण्यासाठी इथून संभाजीनगर जावं लागतं. मला मोटरसायकलवर जवळजवळ दीड दोन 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 क्विंटल घेऊन संभाजीनगर इथून जावं लागतं, इथून म्हणजे संभाजीनगरला जावं लागतं. तर ते फुलं मी तिथं विकतोय आणि तिथं पण बा मार्केटमध्ये गेल्यावर भाव भेटत नाही. आज बिजलीचा जर विचार केला तर काही दिवसांपूर्वी ही पन्नास रुपये साठ रुपये किलो बिजली होती, आज पंधरा ते वीस रुपये चालली आहे. म्हणजे पन्नास रुपयाचं फुल जर वीस रुपयांनी विकावं लागतंय. त्याच्यानंतर झेंडूचं पण शंभर रुपयापर्यंत, साठ रुपये, सत्तर रुपयापर्यंत विकत होतो. आता ते तीस रुपये कुठं तीस पस्तीस चाळीस रुपयापर्यंत विकतंय. म्हणजे एवढं म्हणजे इथून जाऊन तिथं विकावं लागतंय.